शब्दाची अभंगाची सुरुवात बाळासाहेब म्हणून शब्दाने, आणि म्हणून शब्द आला की त्याच्या मागे काहीतरी भानगड असते. अरे म्हणून तर म्हणतो, म्हणून म्हणतो म्हटल्यानंतर समजायचं याच्या मागे लांब लचक प्रकरण आहे. म्हणून म्हणूनच म्हणतो. त्याला संस्कृतमध्ये अतः म्हणतात. अतः अहम संस्कृतम न जानामि अतः न कथयामि अहम श्रोतुम इच्छामि. इथे अतः येतो. अहम संस्कृतम न जानामि, मी संस्कृत जाणत नाही, अतः न कथयामि, म्हणून मी बोलत नाही. जाऊ दे, इथं अतः आला म्हणून सांगतो. अतः म्हणजे म्हणून, म्हणून, म्हणून. एक मजा सांगतो. पंढरीनाथ महाराज, एक ताक विकणारी महिला माठ आहे डोक्यावर ताकाचा, पहाटेची वेळ, पाय वाटेनं जंगलातून चालली, गारठ्याचे दिवस, ठेच लागली, खाली पडली, रडत बसली. मागणं गंगा स्नानासाठी एक साधू भगव्या वेशाचा आला. त्याला वाईट वाटलं, मावशी का रडता? अहो दोन रुपयाचा माठनं दोन रुपयाचं ताक सांडलं त्यासाठी रडता, किती रडल्या म्हणजे तुमचा माठनं ताक वापस येईल? मग तर जोरात रडू लागले. अहो कमाल करताय मावशी, या ताकासाठी माठासाठी रडत बसल्या. महाराज दोन रुपयाच्या ताकासाठी माठासाठी नाही रडत मी, मग याच्या मागचा इतिहास आठवला म्हणून रडते. याला म्हणून म्हणतात. इतिहास म्हणजे मी ताक विकणारी बाई नाही महाराज, मग राजाची राणी होती. आता तर उत्सुकता वाढली साधूची, राजाची राणी आणि ताक का विकता? अहो ते आठवलं म्हणून तर रडते. हे म्हणूनसाठी चाललंय. आणि मग त्याची उत्सुकता काय झालं, आणि तिनं जे सर्व कारण सांगितलं ते संस्कृतमध्ये आहे. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मराठीत सांगतो मी, बरं का पंढरीनाथ महाराज. हत्वा नृपं पतिमवापि भुजंगम दंष्ट्रा देशांतरे विधिवशात गणिकास्मि जाता स्वकं स्वसं समाधिगम्यं चितां प्रविष्टं शोचामि गोपगृहिणी कथमद्य तक्रम कथमद्य तक्रम शोचामि न हत्वा नृपं पतिमवापि भुजंगम दंष्ट्रा देशांतरे विधिवशात गणिकास्मि जाता स्वकं स्वसं समाधिगम्यं चितां प्रविष्टं शोचामि. कळलं सगळे? हो म्हणाला काय हरकत आहे? विठ्ठल भरत देश. आता मराठीत सांगतो. मला पाच वर्षाचा राजपुत्र होता महाराज. माझं प्रेम प्रधानावर जडलं आणि प्रधानाच्या मदतीनं मी राजा जहर पाजून मारला. हत्वा नृपम, इथून सुरुवात झाली सांगायला. मारला राजा. प्रधानासोबत प्रेम जडलं, ते एक वर्षांनी साप चावून मेलं.
हत्वा नृपम पतिम अवापी भुजंगम दंष्ट्रा. त्याला साप चावला दुसऱ्या वर्षी ते मेला. मला वैराग्य झालं. सहा वर्षाचा राजकुमार पुत्र टाकून दिला. रात्री निघून आले दूर देशात. पोट भरण्यासाठी काय करावं म्हणून वेश्येचा धंदा सुरू केला. देशांतरे विधिवशात गणिकास्मी जाता. मी वेश्या झाली. वेश्या, चांगलं पाठ कर. वेश्या झाली, गणिकास्मी जाता. जवळजवळ वीस वर्षे माझा व्यवसाय चालला. लांबून लांबून ग्राहक, राजाची राणी स्वरूपवान सुंदर, कीर्ती जिकडे तिकडे गेली. वीस वर्षाचा काळ कधी गेला बाळासाहेब ती म्हणले लक्षात आलं नाही महाराज. माझा मुलगा राजपुत्र सव्वीस वर्षाचा झाला, तोही वेश्याभोगी निघाला. त्याच्यापर्यंत प्रसिद्ध वेश्या म्हणून माझी कीर्ती गेली. तो माझ्याकडे आला. मी ग्राहक समजून स्वीकारला आणि तो वेश्या समजून आला. जगात जे पाप घडलं नाही ते माय लेकराकडून घडलं. पण सगळे झाल्यावर मी सहज म्हटलं, वीस वर्षे मी व्यवसाय करते, पण ग्राहकाच्या रूपात असं राजबिंड रूप पहिल्यांदा आलं आयुष्यात माझ्याकडे. एखाद्या राजपुत्रासारखे दिसताय तुम्ही. मी राजपुत्रच आहे वेशा, पण दुर्दैवी राजपुत्र आहे. म्हणजे पाच वर्षाचा असताना माझ्या आईनं माझा बाप जहर पाजून मारला, नगरातले लोक सांगतात. प्रधानासोबत प्रेम जडलं तर वर्षानं साप चावून तो मेला आणि मला झोपत ठेवून ती चांडाळीन कुठंतरी निघून गेली म्हणतात. हे त्याच्या तोंडून ऐकलं महाराज. आणि मग माझ्या लक्षात आलं, जिला चांडाळीन म्हणतोय हा, मला आवरलं नाही महाराज. जेव्हा कडकडून मिठी मारली, बाळा बाळा, हो मीच तुझी आई. बाप तुझा मारला, पाच वर्षाचा तू होता, जहर पाजून, नंतर प्रधान मेला साप चावून, तुला झोपत ठेवून निघून आले बेटा. आई, जगात पाप नाही केलं कोणी, ते आपल्या हातून घडलं. आता समाजाला तोंड दाखवायच्या लायकीचे नाहीत आपण. निर्णय झाला महाराज, दोघाही माय लेकरांनी जीवन यात्रा संपवायची. जंगलात आल्यावर आम्ही सरपण रचलं, चिता पेटवली, दोघांनी उड्या टाकल्या. हा पुढचा आहे का, स्वकम स्वसम समाधिगम्यम चिताम प्रविष्टम. पण पहिला चटका बसला आणि मी बाहेर आली उडी मारून. माझं पोर जळून कोळसा झालं. मी डोळ्यानं पाहिलं.
तिथं विव्हळत पडली जंगलात. गुराखी लोक आले, गाई गुरं चारणारे. त्यांनी बघितलं एक महिला भाजलेली आहे पण मेली नाही, जिवंत आहे. मला घरी आणलं महाराज. त्यांनी औषध उपचार केले, सहा महिन्यात मी बरी झाली. त्यांच्या उपकाराची फेड म्हणून त्यांच्याकडे दोन वर्ष झाले महाराज ताक विकायचं काम करते. आज ठेच लागून खाली पडली आणि मागचा इतिहास आठवला की मी राजाची राणी आणि आता ताक विकावं लागलं, हे आठवलं म्हणून रडते. विठ्ठल.